नमस्कार मंडळी, shriswamisamarth. तर चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात स्वामी समर्थांच्या नामस्मरणापासून करूया, कारण आज आम्ही जातो आहोत अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाकरता. आणि आज होता गुरुवार आणि ऐन गुरुवारच्या दिवशी आम्ही गेलो बरं का, पण गर्दी खूप होती, खूप म्हणजे खूप होती गुरुवार असल्यामुळे. आणि बघू शकता प्रचंड अशी गर्दी होती. शेवटीला स्वामींच्या मंदिरामध्ये एंटर झालो आणि वटवृक्षाचं दर्शन घेतलं. ऑब्व्हियसली स्वामींचा क्लिअर फोटो किंवा व्हिडिओ घेणं अलाउड नाही आहे. त्यानंतर मन्नत दोरा बांधला, जी काय आपले स्वप्न असतात असं म्हणतात, सगळ्यांची श्रद्धा आहे की हे वटवृक्षाला किंवा इथं जे स्वामींच्या बाजूला एक छोटंसं मंदिर आहे तिथं बांधायचं, जिथं की स्वामींची गादी वगैरे आहे. तर हे जुनं मंदिर आहे, इथं घेणं अलाउड आहे व्हिडिओज वगैरे. तर मी घेतलं व्हिडिओज तर माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी. तर खरं सांगू का, स्वामीच्या मंदिरात गेल्याच्या नंतर ना दुःख, टेन्शन सर्व काय असेल ना ते नाहीसं होतं, संपून जातं. आणि स्वामी दरवेळेस माझ्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे आहेत. हा अनुभव मला प्रत्येक क्षणाला येतो. आणि मला जसं का वेळ मिळाला किंवा जसं का जावंसं वाटलं स्वामींना तर मी बिनधास्त निघत असते, कारण सोलापूरपासून अक्कलकोट अगदी जवळ आहे. हा माझा भाऊ आणि हा माझा मुलगा आहे बरं का. तर ती स्टोरी कधी तर पुन्हा एकदा सांगेल मी, एवढं वयांमध्ये डिफरन्स एवढा कमी कसं काय. आणि सुरेख अशा स्वामींच्या मूर्त्या, खूप काय काय होतं तिथे विकायसाठी. पण देव हा मनात पाहिजे बरं का. मूर्ती तर असते देवाची, पण देव हा प्रत्येक जणांच्या मनात पाहिजे. त्यानंतर ना शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं आपल्या आणि इथं सगळेजण फोटो काढत होते, तर मीही छान असा व्हिडिओ काढला. आणि त्यानंतर लागलो अन्नछत्राच्या लाईनमध्ये. दर्शनाला अगदी 5च मिनिट लागले, पण अन्नछत्रामध्ये प्रचंड अशी गर्दी होती, कारण माघ एकादशी होती म्हणून पंढरपूरकरचे सगळे इकडेच आले होते. आणि हे छान असं प्रसाद घेतला आणि त्यानंतर मन जड करून निघालो अक्कलकोटमधून बाहेर. आणि बघा ह्या काय मेमरीज आहेत नक्कीच.